परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 22 एप्रिल. विज्ञानयुगात ध्यानाची आवश्यकता. आजच्या या विज्ञानयुगात ध्यानाची आवश्यकता आहे का, असा प्रश्न अनेक जण विचारत असतात. तर खरे म्हणजे आजचे विज्ञानयुग आणि कालचे विज्ञानयुग असे वेगळे प्रकार नाहीत. प्रत्येक काळात विज्ञान पुढे पुढे जात आहे आणि त्यायोगे मानवाची ऐहिक व भौतिक प्रगती होत आहे. विज्ञानाने आपल्या जीवनात खूप सुखसोयी निर्माण केल्या आहेत. कितीही दूर असलेल्या आपल्या मुलाशी आई आज फोनच्या साह्याने बोलू शकते आणि समाधान मिळवू शकते. अर्थात विज्ञान देत असलेले कोणतेही समाधान आणि ध्यानाने मिळणारे समाधान यात अंतर राहणारच. विज्ञानाने कितीही भौतिक प्रगती केली, सुखसोयी निर्माण केल्या, तरीही त्यापासून मिळणाऱ्या समाधानाला मर्यादा आहेत. मनाचे अमन होणे, पाठोपाठ त्याचे उन्मन होणे आणि त्या अवस्थेमध्ये शुद्ध जाणीव स्वरूप अशी स्वतःची आत्मस्वरूपाची सुखद प्रचिती येणे हे परमार्थाचे काम आहे. ते विज्ञानाचे काम नाही. देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पातळीवरचे सुख विज्ञानाच्या योगाने मिळेल, परंतु मनाच्या पलीकडील अमनावस्थेतील सुख विज्ञानाने प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे वैज्ञानिक प्रगतीच्या कोणत्याही काळात ध्यानाची आत्यंतिक आवश्यकता आहेच आहे. विज्ञान आपल्यासाठी बाहेरून सुख देईल, तर ध्यान आपल्याच आतून सुख देईल. विज्ञानातील शोध लावणारा प्रयोग करताना स्वतः तटस्थ निरीक्षक म्हणून उपस्थित असतो. त्याने लावलेल्या शोधांपेक्षा निरीक्षक अगदी वेगळा असतो. त्याने लावलेल्या शोधांमुळे भौतिक प्रगती होते, मात्र निरीक्षण करणाऱ्याच्या अंतर्यामी जो परमात्मा आहे त्याला पाहण्याची सोय विज्ञानामध्ये नाही. ध्यानामध्ये मात्र निरीक्षण करणारा आपण स्वतःच म्हणजे ध्याताच असतो. तो मुख्यतः आपल्याच मनोव्यापारांचे तटस्थपणे निरीक्षण करतो. ध्याता या मनोव्यापारांकडे साक्षीत्वाने पाहण्यास शिकतो. साक्षीत्वाचा अभ्यास जमू लागला की क्षण क्षण मनाचे अमन होते. पुढे पुढे मन नाहीसेच होते आणि निरीक्षण करणाराच केवळ स्वरूपाने उरतो.
समर्थ म्हणतात, ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे atmadnyan, पहावे आपणासे आपण या नाव ज्ञान. आपणच आपल्याला पाहणे ही गोष्ट फक्त ध्यानामध्येच शक्य आहे. आपले स्वरूपच सुखस्वरूप, शांतीस्वरूप, केवळ आनंद स्वरूप आहे. त्या आनंद स्वरूपाला आपण ध्यानानेच प्राप्त होतो. थोडक्यात काय, तर विज्ञानामुळे बाह्य जीवन जसजसे सुधारते आहे तसतसा त्याचा आनंद आपण विशिष्ट मर्यादेपर्यंत निश्चितच घेतो आहोत. तरीही त्यात काही कमतरता आहेच. यापेक्षा अधिक आनंदाची आपल्याला अपेक्षा आहे, तो म्हणजे आत्म्याचा आनंद, निर्विषय आनंद. त्याखेरीज जीवनाला परिपूर्णता नाही. तो निर्विषय आनंद ध्यानानेच प्राप्त होतो. त्यामुळे कोणत्याही काळात ध्यानाची तसेच परमार्थाची आवश्यकता निश्चितच आहे. आजच्या विज्ञान युगात तर परमार्थाची आवश्यकता अधिकच आहे. आजच्या युगातील निरनिराळ्या काळज्या, चिंता, ताणतणाव यामुळे माणसाला आरोग्याचे कितीतरी प्रश्न भेडसावत आहेत. कोणत्याही परिस्थितीत मन शांत, समाहित ठेवण्यासाठी परमार्थाखेरीज अन्य पर्याय नाही. ध्यानाच्या, नामाच्या मार्गावरून संत महात्मे गेले, त्यांनी शांती समाधान प्राप्त करून घेतले. त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून चालल्यास आपल्यालाही परमशांतीचा लाभ होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.